तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जुन्या कालखंडामध्ये काही मध्यस्थी असायचे, त्यांच्या माध्यमातून एखादी वर एखादी वधू शोधण्याची ही शोध मोहीम असायची आणि त्याला बराच या ठिकाणी कालावधी लागायचा. परंतु समाज सेवकांनी अशा प्रकारची एक नवीन चांगला या ठिकाणी पायंडा निर्माण केला वर वर वधू मेळाव्याच्या माध्यमातून. आणि या वर वधू मेळाव्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजाला देखील दिशा मिळाली. कमी कालावधीमध्ये, कमी कालखंडामध्ये सहजतेनं या ठिकाणी वराला वधू आणि वधूला वर या ठिकाणी शोधणं सुलभ होतं. वेळेची बचत होते, पैशाची बचत होते आणि दोन कुटुंबाचं, दोन मनाचं या ठिकाणी जोडण देखील या ठिकाणी निश्चितपणानं होतं.
मुलांना बोलवा.
आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम हे समाजाला खऱ्या अर्थानं ऊर्जादायी, प्रेरणादायी आहे.
वरे जा, वरे जा ना.
मी राज्याचा भारतीय जनता पार्टीचा महामंत्री आणि प्रदेश तेली महासंघाचा अध्यक्ष म्हणून निश्चितपणानं आपल्याला सांगेन की बंधू भगिनींनो आणि विशेषतः माझ्या या या मेळाव्यामध्ये आलेल्या वधू असतील किंवा वर असतील, जनरली पाहताना काय विचार करतात? मुलगा हा श्रीमंत असला पाहिजे, पैसावाला असला पाहिजे, गाडी घोडा हत्ती बंगले प्रॉपर्टी हे सगळं असलं पाहिजे. मुलगी पण पाहते आणि मुलगी पाहताना सुंदर असली पाहिजे, देखणी असली पाहिजे, गोरी असली पाहिजे. हे सगळ्या प्रकारचे या ठिकाणी निकष लावले जातात. पण मी निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की वर असेल किंवा वधू असेल, दोघांनी आपल्या आयुष्याचा साथी या ठिकाणी निवडताना या बाह्य गोष्टींपेक्षा तो किती सधोदय आहे, तो किती कर्तृत्ववान आहे, तो किती संस्कारिक आहे, हे जर आपण निश्चितपणानं पाहिलं तर मला असं वाटतं की आपण आपला आयुष्याचा साथी या ठिकाणी निवडताना कुठल्याही प्रकारची चूक केली नाही, हे भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी निश्चितपणाने या ठिकाणी जाणवेल.
बोलायली
मी तुम्हाला सांगतो, माझं आता मुलीचं लग्न आहे सोळा मार्च रोजी नाशिकला मी ठेवतोय. मी तडस साहेबांना सांगत होतो, तडस साहेबांना मी सांगत होतो, माझा जावई एक सामान्य कुटुंबातला आहे, माझे भाई देखील सामान्य परिवारातले आहेत, पण माझी मी पाहिलं, माझ्या मुलीनं पाहिलं की माझा जावई हा सद्गुणी आहे, कर्तृत्ववान आहे आणि म्हणून मी त्याची सर्वप्रथम या ठिकाणी निवड केली. आणि म्हणून मी आपल्याला उपदेश नाही तर मी स्वतः या विषयीचा अंगीकार सर्वप्रथम करतो आणि आपल्याला या ठिकाणी सांगतो.
यांचा फोटो काढून घ्या कॉमन.
खऱ्या अर्थानं आज सडक साहेब सुद्धा आहे. मी काल जळगाव जामोदला या ठिकाणी आलो. नांदेडला सुद्धा समाज बांधवांना मी येणार होतो. मला समाजाचे प्रमुखांचा फोन त्या ठिकाणी देखील आला, परंतु मी जळगाव जामोदला एक महिन्यापूर्वी त्या ठिकाणी वेळ दिली होती. तिथले माझे प्रमुख सहकारी माननीय संजयजी असतील, रमेशजी असतील, गणेशजी असतील, हे सगळे मला नंदुरबारला देखील तुम्ही भेटायला आलात. खरं तर मला तुम्हाला सांगायचं आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपला समाज आहे. काल मी चर्चा केली, आजही व्यासपीठावर मी चर्चा करत होतो.